नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यात विधानसभा निवडणुकीत कळीचा मुद्दा ठरलेला कारखाना पुन्हा भरत गावित यांच्याकडे आल्याने संचालक मंडळाकडून जल्लोष. मागील सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्यावर प्रशासक समिती नेमण्यात आली होती. मात्र सहकार आयुक्त यांनी तेरा फेब्रुवारी रोजी शासन निर्णयानुसार या कार्यालयास कळाल्यावर साखर संचालक यांच्याकडील दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीसचे संचालक मंडळ निष्प्रभावित करून प्रशासकीय समिती नियुक्त करण्याच्या आदेशास स्थगिती देण्यात आली असल्याने प्रशासकीय समिती सदस्य यांनी आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कारखानास्थळी उपस्थित राहून कारखान्याचा संपूर्ण पदभार कारखान्याचे चेअरमन श्री भरत माणिकराव गावित व संचालक मंडळ यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित यांनी कारखाना साईटवरील आई देव मोगरा माता मंदिरात जाऊन विधिवत पूजा करून दर्शन घेतलं आणि फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केलाय. यावेळी कारखान्याचे संचालक मंडळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.